का झाला पाटील, कायला लढत आहेस का तू? अगं आता मी घरी गेलो तुमच्या तर मोठ्या टेन्शन मध्ये आहे म्हणत होत.
आता का सांगू तुला, आता कसा होईल माझा?
काऊन काऊन का झाला तर का? अगं आधार कार्ड हा कोणाचा हो का? उम्म सुपर पोरगी दिसते ना.
आता तिचा तो का आता का करू?
काऊन
आधार कार्ड भेटलं ना ते कोटी परून गेली का?
बापा? म्हणजे मला समजलं नाही बापा.
अरे तिला म्हणलो
हा
दोघही जाऊ आणि येऊ, तर मला ठेवून दिलं ना, ती एकलीच पर आली.
हा हं. हो.
तिला हिंडतो पाहू पाहू त्रासून गेलो तर तिचा आधार कार्ड भेटला.
अरे हो ना का, पावा गिवाला तर चांगलीच आहे का?
हं? कमी सुपर आहे का का माणसाची दिवस धरवते का?
हो हो बरोबर.
रातभर नाही झोपा मी.
अगं तर कस कसा झाला का?
अरे काहीच नाही म्हणलो तिला
हा, म्हणजे दुसऱ्या सोबत परून गेली का?
तर का तर
तर तिचा आधार कार्डच भेटला तुला?
हो, आता कसा करीन आता?
त्या आधार कार्डवरून माहिती काढलो नसतून, पण ते आधार कार्डच ठेवून पराली म्हणतेस तर.
हो, मलाही नाही समजरी आता कसा करावा तर. येईल का रे ते?
येईल गिईल तर आता मी प्रयत्न करून पाहतो तुझ्यासाठी,
हो,
पण आता भेटल तर ठीक, नाही भेटल तर मग
नाही भेटल तर आता हात बुजून खावा लागेल. का करू मग?
आपतच आहे.
आपत नाही, माझी परिस्थिती आता मस्त खराब झाली. हिच्याकडे पाव पाव झोप नाही लागत.
अरे मग आता कसा का?
आता कसा करावा? तुझ्यासारख्यालाच विचारीन म्हणतोय, काहीतरी सांगाल उपाय.
नाही, तू टेन्शन गिन्सन नको घेऊ, मी काहीतरी दिमाग लावतो.
तसं सांग.
हा बारकोड आहे ना, हा याच्यावर स्कॅन करून पाहू ते भेटल कुठे तर.
हो हो
तो बारकोड वरून असा स्कॅन केला मोबाईल मध्ये, मशीन मध्ये, का ते कुठे आहे तर माहित होते.
हो होते का?
हो, मी माहित करून देतो.
हो, मग मग
पण ते तिचा लग्न ते परून गेली म्हणते, लग्नही झाला म्हणतेस तर कसा करून का?
विचारूनच पाहू सध्या, येते का नाही का, त्याला धरून झोंबून राहते तर.
बोलत गेलत होती का तुझ्यासोबत गीते?
बोलत गेलत होती का निकाल?
हा मग
पण ती ठकवाचा होता तर.
तुला म्हणजे तिला ठकवायचा होता, म्हणजे तुझ्याकडून पैसे गिसे लुटत होती का
हो, पैसे गिसे नाही मागलं, तिचंच पैसे जमा होत तिथं.
ये ती आधार कार्डवर?
हो,
हो का, तुझ्याकडे देऊन ठेवलं म्हणजे अडचण की आली तर काढजो म्हण बोट लावून.
मग का तर. हो हो.
हो का,
हम्म. आता पाव पाऊस लढणी आहे मला.
बरं राहू दे, जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ, मी काहीतरी प्रयत्न करतो आणि येथून मी पत्ता काढतो.
कर रे बाबा. हो, पत्ता उठला का जाऊन नाही का का त्या?
चल आता घरी चाललं जाऊन जेवून टाकतो.
हो, जाऊन जाऊन पण पत्ता उठल्यावर जाऊन नाही का म्हणतो ते ती जाग्यावर.
हो हो हो, जाग्यावर जाऊन पाहू.
हो.
हम्म.
दाचा सात लाख घेतला का नाही, तिचाही झोडपून त्याचाही झोडपू.
हम्म. हो, झोडपून टाकू, पण तिला घेऊन येऊ नाही का?
मग का तिला आणू.
पहिला तुझा आता उरकून टाकू, दिवाळी की झाली आहे, मग चा मग पाहू.
हो हं.
तर टेन्शन घेऊ नको आता तू, चांगलं जेवण गिवण करत जा.
नाही घ्या. हो जेवतो आता.
चल मग घरी चल, टेन्शन नको घेऊ.
हो आता बनवतो गोबी.
गोबी बनवते हा, चल मला जेवायला बोलवशील.
हो हो येतो.
चल ठेवून दे त्याला.